हातभट्टी दारू तयार करण्यासाठी साठवून ठेवलेल्या कच्च्या मालाच्या अड्ड्यावर धाड, 80 बॅग निकृष्ट गूळ व 7 किलो नवसागराच्या गोळ्या, 74,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यावर प्रभावी कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम राबवून अवैध धंद्यांवर कार्यवाही करण्याचा आदेश पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी दिले आहेत. लातूर पोलीसकडून मोठ्या प्रमाणात मासरेडचे आयोजन करून जिल्ह्यातील लपून छपून हातभट्टी दारू तयार करणाऱ्या ठिकाणावर जोरदार कारवाई करत हातभट्टी दारू तयार करणारे, विदेशी देशी दारूची अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल करून लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त व हातभट्टीचा मुद्देमाल नष्ट करण्यात येतोय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे लातूर ते रेणापूर जाणाऱ्या रोडवरील महापूर गावाच्या शिवारामध्ये एक व्यक्ती त्याच्या शेतातील पत्राच्या शेडमध्ये हातभट्टी दारू तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल, नवसागरच्या गोळ्या, निकृष्ट दर्जाच्या गुळाची साठवणूक केली आहे अशी माहिती मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने महापूर गावाच्या शिवारातील पत्राच्या शेडवर छापा मारला. त्या ठिकाणी 7 किलो नवसागरच्या गोळ्या व 80 बॅग निकृष्ट दर्जाचे गूळ असा एकूण 74,340 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. त्यावरून इसम नामे बाबूराव ज्ञानोबा ढमाले, राहणार महापूर, जिल्हा लातूर हा फरार आहे. याच्या विरुद्ध पोलीस ठाणे रेणापूर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या सूचना व मार्गदर्शनात लातूर पोलिसांकडून अवैध धंद्याविरुद्ध जोरदार कारवाई करण्यात येत असून सदरची कारवाई यापुढेही सुरूच राहणार आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वातील पथकातील पोलीस अंमलदार साहेबराव हाके, रियाज सौदागर, संजय कांबळे, राहुल कांबळे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.